G P L group दोन हजार पंचवीस क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन, शानदार उद्घाटन आपण पाहतोय. सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा शानदार महोत्सव चालू असताना जीपीएल ग्रुप या दहाव्या पर्वामध्ये प्रवेश करतोय. दहाव्या पर्वामध्ये प्रवेश करत असताना आपण केक कापून ह्या दहाव्या पर्वाचा उत्सव साजरा करतोय.
चिपळूण मधी जीपीएल गुडेकरवाडी मधी.
अफलातून. मावळ्यांना घेऊन शत्रूंना पळवून लावण्याचं काम केलं, आपल्या तलवारीच्या पाठीवर स्वराज्य निर्माण केलं, असा जाणता राजा शिवा छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. कोणतीही स्पर्धा असू देत किंवा कोणता कार्यक्रम असू देत, ज्याला आद्य पूजेचा मान आहे अशा आपण गणराय चरणी नतमस्तक होऊया. म्हणून मी सर्वच मान्यवरांना विनंती करतो की आपण या संपूर्ण क्रीडानगरीचा दीप प्रज्वलनासाठी या ठिकाणी दीप प्रज्वलन करण्याकरता आपण प्रतिनिधी येण्याची कृपा करतो. चला असते या स्पर्धेचा दीप प्रज्वलन करावा अशी बाळशेठ मोरे यांना विनंती करतो. त्याप्रमाणे आपल्या पोलीस खात्यामध्ये ज्यांनी आपली सेवा बजावली असे आमचे मार्गदर्शक नंदकुमार घाग, शरदजी चव्हाण सर या सर्वांनाच विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते या भव्य दिव्य क्रीडा नगरीचा दीप प्रज्वलन करण्याकरता आपल्याला विनंती करतो. दीप प्रज्वलनचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. या ठिकाणी दत्तारामजी चव्हाण सर यांचे शुभ हस्ते दीप प्रज्वलन करताना आपण पाहतोय. कारण कोणती स्पर्धा असू देत किंवा कोणता कार्यक्रम असू देत, आपण या संपूर्ण स्पर्धेचा दीप प्रज्वलन म्हणजे दिव्याला साक्षी ठेवून इथं कोणतेही विघ्न येऊ नयेत अशा आपण देवाला आराधना करून या दीप दीप प्रज्वलन कार्यक्रमामध्ये कार्यक्रमामध्ये आपण सहभागी होतोय. याप्रमाणे शरदजी चव्हाण सर यांच्या शुभ हस्ते सुद्धा हा दीप प्रज्वलन कार्यक्रम होणार आहे. आदरणीय नंदकुमारजी घाट सर यांच्या शुभ हस्ते मारुती गुडेकर, त्याप्रमाणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा भव्य दिव्य क्रीडा नगरीचा दीप प्रज्वलन कार्यक्रम संपन्न होताना आमचे मित्र रवींद्र अपांगे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होत आहे. मी मनपूर्वक आपलं स्वागत करतो. चव्हाण सर यांना विनंती करूया की ज्याला पहिला पूजेचा मान अशा गणरायाची चरणी आपण पुष्प अर्पण करण्याकरता मी आदरणीय ज्येष्ठ नेतृत्व शरदजी चव्हाण सर यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते गणपती देवतांच्या प्रतिमेस आपण पुष्प अर्पण करावा. प्रतिमेस पुष्प अर्पण करतोय. त्यानंतर ज्यांनी अखंड महाराष्ट्राला वाचवण्याचं काम केलं अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करण्याकरता मी नंदकुमारजी घाट सर यांना विनंती करतो की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्प पुष्पहार अर्पण करावा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी,
जय शिवाजी.
या ठिकाणी महाराजांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करताना पाहतोय. यानंतर मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण क्रीडा नगरीमध्ये जाऊन या भव्य क्रीडा नगरीचं क्रीडा नगरीचं आपण उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न होताना पाहतोय. आणि खऱ्या अर्थानं एक आकर्षण ठरणारी गोष्ट या ठिकाणी आपण मैदान दिशेने पाहतोय की ज्याच्या हस्तकलेतून ही कला साकारली आहे तो आपल्याच इथला अनंत रूप ताता गुडेकर यांच्या माध्यमातून हा लोगो काढलेला आहे. अतिशय शानदार स्पर्धेचा उद्घाटन कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. भगवंताची आराधना केली जाते आणि या आराधनेनंतर श्रीफळ वाढण्याचं काम या ठिकाणी संपन्न होणार आहे. आदरणीय बाळशेठ मोरे यांची शुभ हस्ते. G P L group Savardi Gudekarwadi यांच्या वतीनं भव्य दिव्य ही कबड्डी क्रिकेट स्पर्धा आणि या भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धांचा आपण शानदार उद्घाटन प्रसंग या ठिकाणी पाहतोय. अनेक मान्यवर, अनेक क्रीडा रसिक, अनेक कार्यकर्त्यांच्या शानदार उपस्थितीमध्ये यानंतर हा उद्घाटन कार्यक्रम पाहतोय. यामध्ये आदरणीय दत्तारामजी चव्हाण सर, एक ज्येष्ठ नेतृत्व, ज्येष्ठ मार्गदर्शक यांचे शुभास्ते फीत कापून या ठिकाणी उद्घाटन होतोय. त्यानंतर त्याचप्रमाणे या ठिकाणी बाळशेठ मोरे यांचा ज्येष्ठ व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून सन्मान होतोय. आदरणीय दत्तारामजी चव्हाण सर यांचा यथोचित मान सन्मान करावा. किंवा प्रत्येक व्यक्तीचा मान सन्मान करणं आपण या तरुण कार्यकर्त्यांचं परम कर्तव्य समजतो. आणि या ठिकाणी बाळारामजी सॉरी दत्तारामजी चव्हाण सर यांचा यथोचित सन्मान होतोय. आमचे मार्गदर्शक आणि नमन कला क्षेत्रामध्ये ज्यांचं नावातलं नाव म्हणून आपण उल्लेख करतो.
बाबूशेठ कातकर यांना सन्मानित करूया. आणि या सन्मान करण्याकरता मी आदरणीय मारुती गुडेकर यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या आमच्या लाडक्या नेतृत्वाचा यथोचित मान सन्मान करा. किंवा कोणतेही कार्यक्रम असू देत, कोणतेही प्रसंग असू देत, आमच्या बाबूशेठ कातकरांची साथ आम्हाला नेहमीच लाभते. असे बाबूशेठ कातकर याचं यथोचित मान सन्मान होतोय. साथ आपल्याला लाभते. एक पायाला भिंगरी लावून ज्यांनी विकास गंगा या कासरवाडी सारख्या विभागामध्ये आणून दाखवली, असे सरांचे आपल्या आमदारांचे निकटवर्तीय म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, असे आदरणीय बाळशाह मोरे, सूरज गोरवले यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतोय. आदरणीय मंदारजी घाणेकर यांचा यथोचित मान सन्मान आपण करतोय.
श्रीदेव केदारनाथ कुलदेवता सालबाई महालक्ष्मी चरणी नतमस्तक होतो. संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, राजमाता जिजाऊ यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सालाबादप्रमाणे याही वर्षी म्हणजे दहावं वर्ष सलग जी पी एल ग्रुपने ह्या भरवलेल्या अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा आणि या क्रिकेट स्पर्धेचं आजचा शुभारंभ. या कार्यक्रमासाठी मुंबई मंडळाचं एक मोठं मोलाचं सहकार्य असतं आणि त्यांचं इथं सर्व हिरिरीने इथे येऊन हा कार्यक्रम मोठ्या उत्साहानं ते पार पाडतात. आणि त्याचबरोबर इथले स्थानिक सगळे रहिवासी, वाडीतील मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवतात. येणाऱ्या सर्व क्रिकेट प्रेमींना आणि खेळाडूंना आपल्या केदारनाथ मंडळ सावर्डा या मंडळाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि मी इथेच थांबतो.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, आमचे ग्रामदैवत केदारनाथ, त्याचबरोबर या कोंडाचे आराध्य दैवत साहेबा सालबाई भैरी आणि व्यासपीठावर बसलेले सावर्डे गावचे प्रथम सरपंच त्याचबरोबर पोलीस दलात सेवा करत असलेले श्री जाधव साहेब, आमचे घाक सॉरी घाक साहेब आणि त्याचबरोबर आमचे बंधू आदरणीय दत्तारामजी चव्हाण, या व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे तमाम मित्रमंडळी म्हणण्यापेक्षा सहकारी मारुती गुडेकर, बाळ गुडेकर, चंद्रकांत गुडेकर, त्याचबरोबर आपले ज्येष्ठ आणि कनिष्ठ नाना गुडेकर.
पाहिलं तर असं दिसून आलं की मोठ्यांचं मार्गदर्शन नेहमीच त्यांच्या पाठीशी असतं, मोठ्यांचे आशीर्वाद नेहमीच या लहान कार्यकर्त्यांच्या पाठीशी असतात.
यांच्या चरणी नतमस्तक होतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय आणि या जी पी एल ग्रुपसाठी, जी पी एल ग्रुपच्या क्रिकेट स्पर्धेसाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले घाक साहेब, अण्णा चव्हाण असतील, ज्यांचं आपण बरेच वर्षानं मार्गदर्शन लाभलं आणि खूप वर्ष ते आपल्याला आपल्या भाषाशैलीत मार्गदर्शन करत असतात, असे आमचे मित्र शरदभाई चव्हाण, त्याचप्रमाणे चंद्रकांतदादा गुडेकर, ज्येष्ठ सर्वचे सर्व बाळाराम गुडेकर असतील, पांडुरंग गुडेकर असतील, मारुतीराव असतील, आणि ज्यांचा आपण थोडा उशिरा का होईना सत्कार केला ते आमचे मांडवकर. मांडवकर म्हटलं की ती बोलकी तोप म्हटली जाते, असं ते कुठल्याही कार्यक्रमात मांडवकर असलं की थोडा माईक नसला तरी सुद्धा चालतो, लाईट गेली तरी पण चालते, असे सगळीकडं तालुक्यात ज्यांचं नाव आहे ते आमचे मांडवकर. त्याचप्रमाणे मुंबईहून आलेले सर्वच्या सर्व गुडेकरवाडीतील ग्रामस्थ, स्थानिक ग्रामस्थ, माझ्या माहितीप्रमाणे सतत हा दहा वर्ष कार्यक्रम चालू आहे. हा ज्या वर्षी स्थापना झाली त्या वर्षापासून हा कार्यक्रमाचा उत्सव मध्ये उत्साह ठेवणं एवढं काही सोपं काम नाही आहे. हे स्थानिक लोकांनी आणि मुंबईवाल्यांनी सतत ठेवलेलं आहे. एक ते दहा वर्ष जसा पहिल्या वर्षी जो उत्साह होता तसा तो उत्साह दिवसेंदिवस वाढत गेलेला आहे. काही ठिकाणी फक्त स्थापना होते आणि नंतर थोडंसं त्याच्यात विसंगती दिसते, पण ह्या ग्रुपमध्ये कुठे विसंगती न दिसता उत्साहात उत्साह हा सतत वाढत राहिलेला आहे आणि असाच उत्साह सतत वाढत राहील अशी मी केदारनाथ समोर प्रार्थना करतो. आपण आज तीन दिवसाचा हा कार्यक्रम पार पाडणार आहात. त्या कार्यक्रमात कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही ह्याची आपण कमिटीने दक्षता घेतलेली आहे. आपण सतत दहा वर्ष पाहत आहोत, तरीसुद्धा आपण हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडावा म्हणून आम्ही शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. त्या व्यासपीठाच्या मान्यवरांच्या वतीनं मी ह्या तीन दिवसाच्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.